सलगरे येथील श्री दत्तक्षेत्र मंदिराच्या नवीन सभामंडपाचा भव्य शुभारंभ, पूजाताई पाटील यांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ उत्साहात संपन्न. सलगरे, तालुका मिरज येथील श्री दत्त क्षेत्र मंदिराच्या नवीन सभा मंडपाचा शुभारंभ व भव्य सत्कार समारंभ आज भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. माजी पाटबंधारे राज्यमंत्री माननीय अजितरावजी घोरपडे सरकार व सांगलीचे लोकप्रिय खासदार माननीय विशालदादा पाटील यांच्या पत्नी पूजाताई पाटील वहिनी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सर्व ग्रामस्थ व दत्तभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री दत्तक्षेत्र सलगरे मंदिराच्या सभामंडप बांधकामासाठी खासदार निधीतून 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करून दिल्याबद्दल खासदार माननीय विशालदादा पाटील यांचे ग्रामस्थांच्या वतीने आभार मानण्यात आले. श्री दत्तभक्त सेवा मंडळ सलगरे व माननीय खासदार विशालदादा प्रतिष्ठान सलगरे यांच्या संयुक्त विद्यमाने सलगरे मुक्त पुरस्कार वितरण व सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास मान्यवर पाहुणे म्हणून माजी राज्यमंत्री माननीय अजितराव घोरपडे सरकार, पूजाताई पाटील, सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष सिकंदर जमादार, खजिनदार सुभाष तात्या खोत, मिरज तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक हर्षवर्धन पाटील, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बसवंडा अण्णा पाटील यांची उपस्थिती लाभली. यावेळी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे रवींद्र अतने, सुहास कुंडले, सुरेश हारगे सावकर, विजयराव शिंदे व प्रशांत कुंभार यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाबर यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर गुलाबराव मालगावे यांनी केले. संपूर्ण कार्यक्रम भक्ती, सामाजिक एकोपा व उत्साहपूर्ण वातावरणात यशस्वीरित्या पार पडला.
आपण दिलेल्या अमूल्य मतामुळे आणि विश्वासामुळे दादा आज या जिल्ह्याचे खासदार झालेत आणि हा विजय केवळ एका व्यक्तीचा नाही तर आपल्या सगळ्यांचा विजय आहे. तुम्ही सगळ्यांच्या पाठिंबामुळे आणि विश्वासामुळे आज दादा खासदार झालेत आणि त्याचं आज दादा संसदेत पण बोलतात आणि आपल्या सगळ्यांचे प्रश्न मांडतात आणि भरपूर दादांची एक जिद्द आहे की सांगलीचा हा विकास व्हावा आणि त्याच्यासाठी भरपूर कामं चालू आहेत. आणि दादांना जो खासदाराचा फंड येतोय त्या फंडातनं दादा हेच प्रयत्न करतात की सगळ्या गावात एक तरी काम सगळ्या गावात मिळावं. आता भरपूर जिल्ह्यात भरपूर गाव आहेत, तर सर्वप्रथम सगळ्या गावात एक एक काम तरी मिळावं ह्या पद्धतीने प्रयत्न आहे. आणि सलगरेचा आज हा पहिलाच कार्यक्रम आहे, पहिलं उद्घाटन आहे आणि खूप बरं वाटतंय की हे मंदिरापासून, दत्त मंदिरापासून चालू झालेलं आहे. आणि तुमच्या सगळ्यांचा जर पाठिंबा आणि साथ असेल तर नक्कीच अजून विकास होईल आणि नक्कीच दादा अजून सांगलीचा आणि या जिल्ह्याचा विकास करायचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू. तर येत्या पुढच्या काळात पण असाच विश्वास आणि पाठिंबा असू दे.